नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या किसान मित्र यूट्यूब चॅनलमध्ये. या चॅनलच्या माध्यमातून आपण शेतकरी वर्गासाठी आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून बघणार आहोत बघा महाराष्ट्रातील महत्त्वाच्या बाजारपेठेतील सोयाबीन बाजारभाव, जे काही सरासरी आज पंचेचाळीस ते पंचावन्न रुपये सरासरी बाजारभाव होते. कोणत्या बाजारपेठेमध्ये जास्त बाजारभाव होते, कोणत्या बाजारपेठेमध्ये सोयाबीनला बाजारभाव कमी होते, कोणत्या ठिकाणी किती आवक होती व कोणत्या ठिकाणी किती आवक जास्त झाली व येत्या काही दिवसात सोयाबीनचे बाजारभाव काय असतील याच्याविषयीचा आपला व्हिडिओ असणार आहे. सुरुवातीला तुम्ही चॅनल नवीन असाल, चॅनल लाईक करा, सबस्क्राईब करा. सोलापूरमध्ये आज एकूण आवक झालेली आहे दोनशे अठ्ठ्याण्णव क्विंटल. जास्तीचा दर तो मिळाला आहे तो बेचाळीसशे नव्वद रुपये पर क्विंटल. त्याच्यानंतर सर्वसाधारण दर मिळालेला आहे चार हजार एकशे दहा. त्यानंतर कोरेगाव बाजार समितीमध्ये आज एकूण आवक झालेली आहे पंचेचाळीस क्विंटल आणि जास्तीचा दर तो मिळाला आहे चार हजार आठशे ब्याण्णव. म्हणजे येत्या काही दिवसात बघा सोयाबीन पाच हजाराला खेटणार आहे. बऱ्याच मार्केट कमिटीमध्ये जे काही तुमचा क्वांटिटी आहे ती क्वांटिटी कमी होते आहे. त्याच्यानंतर तिसरा सिल्लोड. सिल्लोड बाजार समितीमध्ये आज आवक एकदम नगण्य आलेली होती. अठ्ठावीस क्विंटलचं फक्त वक्कल आलेलं होतं आणि या ठिकाणी बाजार जी होती चार हजार दोनशे पन्नास, सर्वसाधारण दर जो होता चार हजार दोनशे, किमान दर होता चार हजार पन्नास. पुढील बाजार समिती अहमदनगर. अहमदनगर या ठिकाणी आज एकूण आवक आलेली होती एकशे बेचाळीस क्विंटल. जास्तीचा दर होता चार हजार चारशे, किमान दर होता चार हजार आणि सर्वसाधारण दर जो होता चार हजार दोनशे प्रति क्विंटल या ठिकाणी बाजारभाव मिळाला आहे. त्यानंतर छत्रपती संभाजीनगर. छत्रपती संभाजीनगरमध्ये आज एकोणचाळीस क्विंटल एवढी आवक आलेली होती. जास्तीचा जो दर या ठिकाणी मिळाला तो चार हजार एकशे एकसष्ट. कमी आवक आल्यामुळे बघा बाजारभावामध्ये भरपूर सारी तफावत दिसत आहे. एकोणचाळीस क्विंटल आल्यामुळं चार हजार एकशे एकसष्ट जास्तीचा दर आहे. सर्वसाधारण दर या ठिकाणी होता अडतीसशे ऐंशी रुपये आणि किमान दर या ठिकाणी मिळालेला आहे छत्तीस रुपये, म्हणजे सरासरी एक्केचाळीस बेचाळीस, काही ठिकाणी पंचेचाळीस प्लस मार्केट कमिटीमध्ये बाजार हा सोयाबीनला मिळालेला आहे. सोयाबीनला येत्या काही दिवसात पन्नास क्रॉसिंग करण्याची शक्यता आहे, कारण बहुतेक बाजार समितीमध्ये ही आवक जी आहे ती पन्नास साठ सत्तर क्विंटल एवढीच आलेली आहे. त्यानंतर पुढची बाजार समिती महत्त्वाची नांदेड. नांदेडमध्ये तीनशे चाळीस क्विंटल एवढी आवक आलेली होती. जास्तीचा दर या ठिकाणी मिळालेला आहे चार हजार तीनशे एक, सर्वसाधारण दर चार हजार एकशे पंच्याण्णव आणि किमान दर या ठिकाणी मिळाला अडतीसशे सत्तर रुपये. जास्तीचा दर म्हणजे त्रेचाळीस रुपये, सर्वसाधारण दर एक्केचाळीस बेचाळीस रुपये. चंद्रपूर. चंद्रपूरमध्ये एकूण आवक आलेली होती एकशे ब्याऐंशी क्विंटल. जास्तीचा दर मिळाला चार हजार दोनशे पंधरा रुपये, किमान दर या ठिकाणी मिळाला चार हजार रुपये. सर्वसाधारण दर जर बघितला तर ॲव्हरेज एक्केचाळीस रुपये या ठिकाणी बाजारभाव मिळालेला आहे. राज्यातल्या इतर महत्त्वाच्या बाजारपेठेमधला जर सोयाबीन बाजारभाव आजच्या मितीला जर बघितला तर यामध्ये बघा सर्वसाधारणपणे एक्केचाळीस बेचाळीस रुपये म्हणजे एक्केचाळीसशे बेचाळीस आहे. सर्वात जास्त बाजारभाव मिळाला कोरेगाव बाजार समिती चार हजार आठशे ब्याण्णव म्हणजे एकोणपन्नास रुपये. त्यानंतर अहमदनगर बेचाळीस, अकोले एक्केचाळीस, आष्टी अडतीस, कारंजा आष्टी एक्केचाळीस, बार्शी एक्केचाळीस, चांदूर बाजार अडतीस, चिखली त्रेचाळीस, दिग्रस त्रेचाळीस, हिंगणघाट छत्तीस, जालना एक्केचाळीस, जळकोट बेचाळीस, काटोल अडोतीस, कोरेगाव अठ्ठेचाळीस पॉईंट ब्याण्णव हा जास्तीचा बाजारभाव मिळाला. मेहकर शेहेचाळीस, मोतीजापूर एकोणचाळीस, नागपूर बेचाळीस पॉईंट आठ, नांदेड बेचाळीस, पुलगाव बेचाळीस, सर्वसाधारणपणे राहुरी बांबोरी एक्केचाळीस. त्याच्यानंतर सिल्लोड, सिल्लोडमध्ये बाजार मिळालेला आहे बेचाळीस, तळोदा बेचाळीस, उमरखेड बेचाळीस, यवतमाळ. सर्वाधिक जर दर बघितले तर एक्केचाळीस बेचाळीस सरासरी बाजारभाव आज सगळीकडं मिळालेला आहे. त्यानंतर बघा तळोदा या ठिकाणी त्रेचाळीसशे रुपये, त्यानंतर राहता या ठिकाणी चौवेचाळीसशे रुपये. तुम्हाला माहिती आवडली असेल लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करा. धन्यवाद.